बेटा, थोड़ी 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 बँगल्स. चलना है, चलना है कुछ?
एक शर्त.
बस.
मला
हाँ.
मला बिस्कुट, मला नूडल्स खायचे.
नूडल्स?
खायचे.
अभी वहां पे दुकान चालू है क्या? चालू रहेंगे तो मैं आ रही ना साथ में.
सव्वा चार. पण हे ड्रेस
हाँ, तो दूसरा.
पॅन्ट.
हो, साइकिल लेके आए ना साइकिल.
आणि इथे आल्यावरच
कशा गोष्टी करत आहेस ना तू? हॅलो संजय आडे दादा, नमस्कार. नमस्कार संजय दादा, स्वागत आहे दादा तुमचं.
मम्मी, तुला तेवढा आणतो 20
संजय दादा, तुमचं स्वागत आहे संजय दादा.
आहे का?
सचिन टूर्स, नमस्ते नमस्ते. पटापट लाईक डन करत चला.
आहे का?
मग देईल.
आहे का? आहे का?
इथं भेटत आहे का? नाही ना? कपिल मत पाटील, कुठे राहता? मी नागपूरला राहते, तुम्ही कुठे राहता? कपिल दादा, आज खूप दिवसांनी लाईव्ह मध्ये यायचं सौभाग्य लाभलं आम्हाला. धन्यवाद जी, मनापासून धन्यवाद तुमचं. काय आपल्या मागे बरेचसे काम राहतात, सकाळपासून पॉसिबलच नाही होत आपल्याला, पॉसिबलच नाही होत. कामच काम, कामच काम, भरपूर काम राहते. गहू आहे, हे आहे, ते आहे, म्हणलं का तोच वेळ होऊन जाते. किती सकाळपासूनची उठली आहे मी. नागपूरला राहते दादा मी, तुम्ही कुठे राहता? तुमच्या लाईव्ह मध्ये कधी तुमच्या वहिनीची गाठ पडते माहित नाही ताई. तुमच्या लाईव्ह मध्ये कधी तुमच्या वहिनीची गाठ पडते म्हणजे काय? प्लीज कमेंट करत चला, लाईक डन करत चला. Prachi short video, hi Prachi. Like done करा सगळ्यांनी. कपिल दादा, सचिन दादा, प्राची ताई, सगळ्यांनी लाईक डन करा.
प्लीज कृपा करून लाईक डन करत चला, कमेंट करत चला. Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, लाईक डन करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या दिवशी तिच्या गावातला माणूस आला होता ना, तर त्या कधी येतात माहित नाही असं. हो हो, बरोबर आहे. हा, आता आलं माझ्या लक्षात. लातूरला राहता. धन्यवाद तुमचं मनापासून लाईव्हला आल्याबद्दल. मी आहे नागपूरची. लिओदास, राम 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 राम. जोश, मी आलो. अरविंद प्रजापति, कैसे हो मैडम जी? हम बढ़िया है जी, बढ़िया है. किरण दादा नमस्कार. किरण दादा नमस्कार नमस्कार. चला लाईक डन करत चला, कमेंट करत चला. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. जेवण झाले का? नाही तर मग झाले, बरेच काम राहतात बाबा माझ्या मागे. लाईक डन. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट केली आहे, तरी पण तुम्ही अजून माझा चॅनल बघितलं नाही ताई. तुम्ही आता कमेंट केली ना? कमेंट आता केली ना तुम्ही? जोश, आज भाजी कशाची आहे मग? गवार शेंगा. लाईक डन मॅडम जी, धन्यवाद. पटापट लाईक डन करत चला. RMD music concept, Nagpur ऊन किती आहे? भरपूर आहे, असेल 42 वगैरे. ताई तुम्हाला लवकरच वर्ध्याला जावं लागणार भावासाठी. अरे बापरे, माझ्या मागे भरपूर काम आहेत रे बाबा, थांबून जा थोडेसे. माझ्या मागे भरपूर काम आहेत. मी सकाळीपासून लाईव्हला नाहीये, काय सांगू तुम्हाला मी. माझ्या मागे इतके काम आहेत. मुलीच्या ऍडमिशनसाठी या शाळेतून त्या शाळेत फिरत आहे मी. ताई मस्करी हो, काकू नाही ताई बोलतो. हो हो, कळलं मला, कळलं. लाईक डन, पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. मी गजानन अमरावतीवरून. अरे गजानन दादा, स्वागत आहे तुमचं. RMD music concept, ice cream खावं आपण आज. हो हो हो. प्राची, 2 दिवस झाले ताई कमेंट करून. हो काय? पण मला तर नाही दिसली प्राची तुमची कमेंट. ठीक आहे, काही हरकत नाही. मी आता नक्की लाईव्ह संपल्याच्या नंतर तुमच्या चॅनलवर नक्की येणार. ताई TC मिळाली का नाही? <laughs> सोमवारी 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 मिळणार आहे, मिळणार आहे सोमवारी. काय राव ताई, माझ्यासाठी नाही जाऊ शकत का तुम्ही? जाऊ शकते, जाऊ शकते, पण मी तुम्हाला काय म्हणत आहे, आता माझ्या मागे बरेचसे काम आहेत. काय सांगू तुम्हाला, मी इतकी बिझी राहते, नाहीतर सकाळपासून लाईव्ह नसते घेतली मी. दिसते मी तुम्हाला लाईव्हला दिसते? आता बसली मी 2 वाजता, 2 वाजता जेवण खावण करून. गहू निवडा, हे करा, शाळेत जा, इकडे जा, तिकडे जा. अरे हाय ताई, सिद्धेश दादा, हाय सिद्धेश दादा, लाईक केल्या, धन्यवाद धन्यवाद सिद्धेश दादा, स्वागत आहे तुमचं. आता परत कमेंट करते मी, बघा तुम्ही प्लीज. नक्की बघणार ताई, नक्की बघणार. ताई जेवण झालं का? हो सिद्धेश दादा, झालं का तुमचं? झालं का नाही? काय जेवण केलं तुम्ही सिद्धेश दादा? काय जेवण केलं?
चला कमेंट करा, लाईक डन करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी प्लीज. 4 नंबरचा लाईक डन केलं, धन्यवाद. पटापट लाईक डन करत चला. हेमंत वैद्य, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला कमेंट करा, लाईक डन करत चला. हेमंतजी लाईक डन करा पटापट, सगळ्यांनी लाईक डन करत चला, लाईक डन करा प्रत्येकाने. तुषार 5 नंबरचा लाईक केला आहे, धन्यवाद तुषार दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का? चला कमेंट करा बरं पटापट. काय सांगू मी तुम्हाला सचिन दादा, माझ्या माग नाही तर मी लाईव्ह नसती घेतली का सकाळपासनं. काय अजून व्हिडिओ नाही बनवले, काही नाही बनवले. हो सुरेश, सुरेश दादा, रामकृष्ण हरी. सुरेश दादा रामकृष्ण. लिओदास लाईक डन, धन्यवाद लिओदास दादा, धन्यवाद धन्यवाद. काय करू आता मी काय करू, कामानं मला वेळच नाही ना. ते गहू खूप दिवसाचे भरले असतील, म्हणजे आपण बोरी आणतो ते भरले होते, ते निवडायला मला किती वेळ लागला. त्याच्यात खडे तर नव्हते पण ते हेच झाले होते, काय म्हणतात त्याला. सुरेश लाईक केलं ताई, धन्यवाद सुरेश दादा. प्लीज कमेंट करत चला, लाईक डन करत चला, प्रत्येकाने लाईक डन करा प्लीज. चला करा कमेंट दादांनो ताईंनो, प्लीज कमेंट करा. आणि Homemaker Shital चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक डन करा. केलं का बारकीचं ऍडमिशन? <laughs> बारकीचं करून आले ना ऍडमिशन. ते काय म्हणतात त्याला, तो सोमवारी TC देणार. TC काढायला वेळ लागते, आपण अप्लिकेशन करावं लागते आणि TC काढण्यासाठी ते किती म्हणजे त्यांचं, अरे बापरे, ते नाटक करतात शाळेवाले. शीतल कडू ताई, ताई स्वागत आहे ताई तुमचं, कशा आहात तुम्ही ताई? मी आले, लाईक केलाय, धन्यवाद धन्यवाद शीतल ताई, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का शीतल ताई? कुठे आहात तुम्ही आता? आता ड्युटीवरच आहात की अजून कुठे, म्हणजे घरी आहात? चला कमेंट करा आणि लाईक डन करत चला बरं प्रत्येकाने. असं आहे मग. हो जेवण झालं, नागपूरला जायला निघाले. हो काय, नागपूरला निघाले का तुम्ही? या मग. सुरेश, ऍडमिशन झाले का पाचवीची? नाही नाही दादा, ते कसं आपण शाळेतून काढतो ना कोणत्या पण, ते नाटक करतात थोडस, आपल्याला हे करतात, ते 3-4 दिवस लावतातच, त्यांचा रूलच आहे तो. ते देत नाही काही लगेच.
मग तिकडे फुल व्हायला नको असं आहे ना, तिकडे फुल व्हायला नको म्हणून तिथे मी सांगून आली का मी तुम्हाला मंडेला TC आणून देते बा म्हणून. असं आहे सुरेश दादा. आणि मला तर नाही म्हणलं आली, नाही देत म्हणे TC. Yogeshwar Rami, Ram Ram दीदी, राम राम, राम राम जी, राम राम. प्राची गुलने ताई गेल्या होत्या का मग कुठे? ओ पार्लर मध्ये. पा प्राची गुलने आली पार्लर वाली. स्वागत आहे प्राची ताई तुमचं. पार्लरवाल्या प्राची आल्या. लोकमत स्क्वेअर वर मला जायला सांगितलं यांनी. तर त्या एकच प्रश्न आहे त्यांचा पार्लरचा. मला तर वाटत होतं भावासाठी माझी बहीण स्वतः वर्धेला जाईल आणि त्या बिन अरे बापरे काळजीच्या मुलीला ओढून आणेल भावाच्या समोर. अरे बापरे, आता तेवढं मोठं वर्धा आहे, तुम्ही विचार करा, विचार करा तुम्ही, तेवढं मोठं वर्धा आहे ना, मी त्या वर्धेमध्ये तिला कुठे शोधत राहील? दादा तुम्ही सांगा मला एक गोष्ट सांगा. पार्लर मध्ये हो जायचं आहे, पण आता ते नागपूर तुमचं बरंच दूर आहे ना, मला काम आहे पार्लर मध्ये. CRS video, हाय CRS video, स्वागत आहे तुमचं. सचिन, मला तिला एकदा विचारायचं आहे तिने असं का केलं? हो बरोबर आहे ते तुमचा प्रश्न. राकेश, कुछ काम धंधे नहीं है क्या जी? नहीं है जी, काम धंधे नहीं है, इसलिए तो बैठे हैं ना. काम धंधे रहते तो यहाँ पे बैठते क्या? नहीं बैठते. आप कहाँ से है जी राकेश जी? बोलिए राकेश जी, कहाँ से है आप? काय जेवण केली बाई? <laughs> मी गवाराच्या शेंगाची भाजी येऊन राहिली, तिकडे येऊन राहिली. गवाराच्या शेंगाची भाजी, ते गहू निवडत होती, कामं किती राहते, गहू निवडले, बाकीचे कामं केले. केव्हाची उठली आहे मी तरी ते संपतच नाही. ते गव्हामध्ये सोंडे झाले होते ठेवून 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 ठेवून, खडा तर काहीच नव्हता. लिओदास, काही तर द्या त्यांना म्हणजे देतील TC. नाही नाही, असं कसं होत ताई? मी पाचवीला स्कॉलरशिप पण बसवा. नाही नाही नाही, ते स्कॉलरशिप वाला मराठी मीडियमचा आहे आणि स्कॉलरशिप नाही भेटत त्यांना. बतुले कृष्णा काकू, जेवण झाला का? लाईक डन 10 नंबरचं बरं आहे बा, धन्यवाद धन्यवाद. झालं जेवण. माझ्याकडे तिचा नंबर असून पण काही उपयोग नाही, तो लागत नसणार ना. असे नंबर किती येतात मग सांगितलं की तीच का तिचं. प्राची गुल्ले, तुमचा पार्लरवालीकडे पण नाही गेल्या त्या, तुमचा पार्लरवालीकडे नाही गेल्या त्या. पुलगावची आहे. ह ह, वर्धाला आहे पुलगाव. राकेश, तुझे काम धंदा है, तू क्यों आया, कमेंट क्यों किया? हाँ राकेश जी, हम अभी बैठे काम धंधा करके और आप अभी हमको बोलने के लिए आए. 2 बजे बैठे हम काम धंधा करके, सुबह से काम कर रहे, 5 बजे से हमारा काम ही चालू है, काम ही नहीं खत्म हो रहा तो क्या करेंगे? अभी आए हम काम धंधा निपटा के. राकेश जी, आप कहाँ से हैं?
आप कहाँ से है राकेश जी? चला, कमेंट करा पटापट. मी तुम्हाला सकाळपासून माझी दिनचर्या दाखवीन ना, मग तुम्ही म्हणाल का बापरे, खरंच काम म्हणजे काम राहते, नाही तर काय. साईराम, साईराम, welcome, welcome. Sairam. Mommy, good afternoon, good afternoon. तर तसं नाही हो ताई, नंबर लागतो पण ती माझा फोन उचलत नाही ना ताई. हो काय? मग एखाद्याला कोणाला द्यायचा ना, एखाद्या कोणाला दुसऱ्याला द्यायचा, नाहीतर दुसऱ्या नंबरवरून त्या नंबरवर कॉल करायचा. बघून बघा तुम्ही, म्हणजे कसं. अरे नाही तर मग मी तर चांगलं तुम्हाला एक सजेशन देते, नाद सोडून द्या, दुसरी एखादी मुलगी बघा आणि चांगलं आपलं हे करा. आहे की नाही? बरोबर आहे की नाही? काही वाईट बोलली का मी? तिला तिथे तुम्ही पुलगावला शोधायला जाल, आहे की नाही? दुसऱ्या फोनवर बोलते पण मी बोलायला लागलो की तो पण नंबर नाही उचलत पुन्हा. तर मग जाऊ द्या ना, सोडा ना नाव. कशाला तुम्ही तिच्या मागे तिच्या नावाचा जप करून राहिले मग? चला, कमेंट करा पटापट सगळ्यांनी. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. प्लीज कमेंट करा. तसं कसं ताई, दुसऱ्याला कसं नंबर द्यायचा लोकांच्या लेकराच्या? हो, बरोबर आहे. किती वाजता येशील? आता येईन, आता 3, 3:30 पर्यंत येते ना हे संपल्याच्या नंतर. आताच तर बसली मी. 3, 3:15, 3:30 पर्यंत. धूम, हाय धूम, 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 धूम. बापरे. हाय धूम, कुठून आहात तुम्ही? मला फक्त माझी चांगली मैत्रीण परत पाहिजे हो ताई, बाकी काही अपेक्षा नाही तिच्याकडून मला. हो हो. प्रदीप पाटील, हाय ताई, काय करताय? कोल्हापूर पोलीस. प्रदीप दादा, स्वागत आहे तुमचं प्रदीप दादा. मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? काय करताय? काही नाही मग, आता झाले काम, काम निपटले. छोटी छोटी बातों में लोग लढाई करते हैं. हा धूम कोणता है? हा आकाश म्हैसकर असन हा आकाश म्हैसकर. धूम, आयडी बदल के धूम. छोटी छोटी बातों में लोग लढाई करते हैं, हा त्याचाच प्रश्न आहे आकाश म्हैसकरचा. उमर शाहू, उमर शहा, नागपूर आणि वर्धाचे मराठी भाषामध्ये वेगळीच गोडी आहे. हो, धन्यवाद जी.
लिओदास, माझी कमेंट दिसत नाही का? नाही ना लिओदास दादा, तुम्ही कुठे कमेंट केली? तुमची कमेंट हाईड झाली, हाईड केली, हाईड केली तुमची कमेंट. काय माहित कुठे दिसतच नाही. राहुल भोयर, राम राम जी, राम राम. राहुल भोयर दादा, तुमची कमेंट नाही दिसत आहे ना लिओदास दादा, कुठे गेली कमेंट तुमची? चला कमेंट करा बरं पटापट सगळ्यांनी. मी कधीच तिला लग्नाबद्दल विचारत नाही ना कधी वाईट विचार नाही केलाय तिच्याबद्दल ताई. मी तिला माझी सर्वात चांगली मैत्रीण समजत होतो आणि समजत आहे पण. ठीक आहे, सगळं समजलं मला आता तुमचं, पण आता काय करू त्याच्यासाठी मी? तुम्हालाच काहीतरी करावं लागणार आहे की नाही? मग तुम्हाला कसं कळलं माझी कमेंट दिसत नाही? तुम्हीच तर बोलले ना का माझी कमेंट, मी म्हटलं एखादी कमेंट हाईड होते, होते, दिसत नाही. चला कमेंट करा पटापट सगळ्यांनी. ती सुखी आहे का नाही एवढं समजलं तरी बास आहे. अरे बापरे, सुखी आहे का नाही पाहासाठी आपण वर्धा फिरू का तिच्यासाठी? तिला काळजी नाही आहे. असं आहे मग. चला जॉईन व्हा लाईव्हला प्रत्येकाने, कमेंट करा, लाईक डन करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. आम्ही हिवाळी अधिवेशनला नागपूरला येऊन नागपूरचे भाषेचे गोडी घेत असतो. हो काय? <laughs> उमर शहाजी, छान छान. वेगळी आहे भाषा. आम्ही बोल काय काय आणि काय आटा ते पटलाव टपले पटलाव है ना, करून देते थांब ना. आम्ही बोलत असताना तिने मला एकदा प्रपोज केलं होतं ताई, पण मी त्यावेळी तिला काही सांगितलं, त्यावरून तिने एवढा राग धरला ताई. होते कधी?
हाय छोटी बिटिया. <laughs> हो. बीटीएसचा नाद लहान लेकरांना भरपूर आहे. बघत राहतात ना. राधिका आवाड. आवाड नाही. हॅलो ताई, झालंय का जेवण? कशी आहेस? मी बरी आहे राधिका, तुम्ही कशा आहात? प्रत्येकाने लाईक डन करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रणजित थोरात दादा, साईराम साईराम. माझं काय चुकलं ताई, तुम्हीच सांगा मला. तिच्या आई वडिलांच्या इज्जतीची काळजी होती ताई, असं कसं निर्णय घ्यायचा? हो बरोबर आहे. आवाड आवाड आवाड. अरे पण इकडे कुठं मिळते? तिकडे नानीच्या घराकडेच मिळणार आहे ना ते. हा काय काऊन अशी करतस ग तू? तिकडे मिळतील ना, इथं नाही आहे ना. इथं भेटते का? मग आहेत ना माझ्याकडे, हे ठेव मागच्या खिशामध्ये. चला कुठं गेला? हे बरोबर नाही ना ताई, असं 4 दिवसाच्या ओळखीने कसं असा निर्णय घ्यायचा? हो, माझ्याबद्दल काहीच माहिती नाही. हो हो बरोबर आहे. चला आता आपण परत येऊ, परत येऊ आपण लाईव्हला, कट करून लाईव्हला परत येऊ. परत आपण जॉईन व्हा लाईव्हला, परत जॉईन व्हा लाईव्हला.